फायनान्स डिपार्टमेंटने आजच एक नोट लिहिली आहे की पुणे टू औरंगाबाद रस्ता करायचा, ई वे, एक्सप्रेस वे, आणि तो रस्ता करण्यासाठी 2,88,000 कोटीचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे येतोय. आता आता मागणी आहे का कुणाची?
नाही, त्यामुळेच करावा लागला.
मागणी नसताना तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, पण लोकसभेच्या आधी 6 प्रोजेक्ट्स या सरकारने केले, जाहीर केले, टेंडर काढले. 11,000 कोटीचं काम 15,000 कोटीला, 20,000 कोटीचं काम 26,000 कोटीला, आणि ठराविक लोकच टेंडर भरतात. त्यांची फार प्रोटेक्टेड याच्यात तुम्ही 4, तुम्ही 2 कामं घ्या, तुम्ही 2 कामं घ्या, अशी कामं आधीच वाटतात आणि मग तेच 7-8 जण वेगवेगळ्या ठिकाणी टेंडर भरतात. कॉम्पिटिशन अशी झालेली दाखवतात. क्रायटेरिया असा ठेवतात की ह्या 7-8 जणांच्या पेक्षा दुसरा कोणीही टेंडरमध्ये भाग घेणार नाही आणि जेवढे एस्टिमेटेड कॉस्ट आहे त्यापेक्षा 6-6, 7-7, 8-8 हजार कोटी रुपयाने तुम्ही टेंडर जास्त दराने देता. म्हणजे सायफनिंग ऑफ the money आहे, बाकी काय. आणि तेच पैसे इलेक्शनला वाटायचे, हे धोरण ठरवलेलं आहे यांनी. त्यामुळं पैशाने मतं विकत घेतात ही मेंटॅलिटी सत्तेत बसणाऱ्या लोकांची आहे. लोकसभेला आम्ही बघितलं, प्रचंड पैशाचा पाऊस पडला. कुठून आले पैसे?